बीड जिल्ह्यात ड्युटी नको रे बाबा असे म्हणत बीड पोलीस दलातील एकशे सात पोलीस अधिकाऱ्यांनी केले बदलीसाठी विनंती अर्ज. नमस्कार, मी आरती, तुम्ही पाहत आहात Lokasha TV news channel. Ajitdada पालकमंत्री असलेल्या बीड जिल्ह्यात का नको? आरक्षण आंदोलन, लोकसभा विधानसभा निवडणूक, त्यानंतर बोकाळलेला जातीवाद, संतोष देशमुख हत्या प्रकरणानंतर बीड नको. संतोष देशमुख हत्या प्रकरणाने गाजत असलेल्या बीड जिल्ह्यात ड्युटी नको रे बाबा असं म्हणत बीड जिल्ह्यातील एकशे सात पोलीस अधिकाऱ्यांनी बदलीसाठी विनंती अर्ज केला आहे. त्यामुळे बीडच्या पोलीस दलात खळबळ उडाली असून नेमकं बीड जिल्हाच का नको? या बीड जिल्ह्यामध्ये आहे तरी काय ज्यामुळे पोलीस अधिकारी ड्युटी करायचे नको म्हणत आहेत, असा प्रश्न उपस्थित केला जात आहे. तसेच उपमुख्यमंत्री अजितदादा पवार पालकमंत्री असलेल्या बीड जिल्ह्यात का नको? या अगोदर अनेक अधिकाऱ्यांची बीड जिल्ह्यासाठी पसंती होती, मात्र अचानकच बदलीसाठी विनंती अर्ज आल्याने चर्चा होत आहे. अजितदादा यांनी पालकमंत्री पदाची चुकीची गोष्ट खपवून घेतली जाणार नाही असा सज्जड दम दिला होता. संतोष देशमुख हत्या प्रकरण, लोकसभा विधानसभा निवडणुकीमुळे वाढलेला जातीवाद, त्यातून होणारे आरोप प्रत्यारोप यामुळे बीड जिल्हाच नको असे काही अधिकारी खाजगीत नको म्हणत आहेत. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी पाहत रहा Lokasha TV news channel.